Ganpati बाप्पांना घ्यायला गौरी येते, गौराई येते असं आपण सगळेजण म्हणतो, तर त्याचा शुभ मुहूर्त काय आहे?
हो. गौरींचं जे आपल्याकडे व्रत सांगितलंय, ज्येष्ठा गौरी व्रत म्हणतात, हे 3 दिवसाचं म्हणजे त्रिदिनात्मक व्रत सांगितलंय. त्याच्यामध्ये गौरी आवाहन जे असतं ते अनुराधा नक्षत्रावर, म्हणजे यावर्षी 31 ऑगस्ट रोजी गौरींचं आवाहन होत आहे. अनुराधा नक्षत्रावर आवाहन असतं. दुसऱ्या दिवशी ज्येष्ठा नक्षत्रावरती पूजन असतं आणि तिसऱ्या दिवशी मूळ नक्षत्रावर visarjan असतं. तर ते ज्येष्ठा नक्षत्रावर तिचं पूजन असल्यामुळे तिला ज्येष्ठा गौरी असं म्हणतात. तर तिचं आवाहन जे करायचं ते 31 ऑगस्ट रोजी आता यावर्षी. तर तो अनुराधा नक्षत्र दुपारी 3 साधारण 3:30 पर्यंत आहे. तर त्यामुळे तुम्ही 3:30 पर्यंत केव्हाही करू शकता. परंतु त्या दिवशी वैधृती नावाचा एक योग आहे. तर ते वैधृती योग जेव्हा असतो तेव्हा 12 किंवा 16 घटींचा त्याग करून त्या गौरींचं आवाहन करावं असं दिलेलं आहे. त्यामुळे शक्यतो एक 11:15 सकाळी ते दुपारी 3:30 पर्यंत तुम्ही केव्हाही गौरींचं आवाहन या 31 ऑगस्ट रोजी करू शकता.